शहराच्या मध्यभागी असलेल्या मगनपुरा परिसरात दूषित पाण्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आहे. तरी देखील महानगरपालिका प्रशासन वारंवार तक्रारी करून सुद्धा त्याकडे लक्ष देत नाहीये. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांना जाण्या येण्यासाठी अडचणी होत असून या दुर्गंधीमुळे त्रास सहन करावा लागतोय. तरी देखील प्रशासन त्याकडे लक्ष देत नाहीये. प्रशासनानं याची योग्य ती खबरदारी घेऊन कायमस्वरूपी मार्ग काढावा अशी स्थानिक लोकांची मागणी आहे.
ॲडव्होकेट सुमित संजय सुपेकर, राहणार मगनपुरा, Nanded. आपण इथं आत्ता आत्ताचा व्हिडिओ पाहिला असेल. इथं तीस दिवसातनं वीस दिवस गटारीचं पाणी साचलेलं असतं. नियमितपणे आम्ही तक्रारी करत असतो महापालिकेकडे, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांपाशी. काहीतरी येऊन चातुर्मातुर काम करून जायचं. तसंच काम झालं, दुसऱ्या दिवशी परत गुडघ्या एवढं पाणी भरलं जातं आणि तत्काळ सेवा तर कोणीच आम्हाला देत नाही आहे. चातुर्मातुर काम काहीतरी होतं आणि आता आम्हाला सवय झालेली आहे. आरोग्य काही ठीक राहत नाही लहान मुलांचे, वृद्धांचे. इथं शाळा आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, लोक बरेच किरायानी राहतात. मध्यमवर्गीयांना पाहणारे कोणी नाही आहे इथे. जे मंजूर विकास आराखडा आहे तो विकास आराखडा फक्त महापालिकेच्या पेपरवर आहे. ॲक्च्युअलमध्ये इथं कुठलंच इम्प्लिमेंटेशन नाही आहे, कुठलंच इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे आणि आम्ही लोक त्रस्त झालेलो आहोत आता याच्यामुळं.
मी राजश्री पंदिलवार. मी आम्ही इथं शिक्षणासाठी आलेलो आहोत आणि ह्या रोडचं खूपच रोड खराब आहे आणि पावसाळ्यामध्ये तर गुडघ्यापर्यंत पाणी राहतं आणि बारा महिने तर पाणी राहतच राहतं आणि नालीचंही काम हे बरोबर नाही आहे इथलं. आणि विद्यार्थ्यासाठी परीक्षा असलं काही असलं की जाण्यासाठी खूपच त्रास होतो.
इथे अ, ड्रेनेजचं पाणी अ, रस्त्यावर येतं याबाबत
ड्रेनेजचं पाणी तर दिवसभर चालूच राहतं सांडणं आणि इथं जाण्यासाठी खूपच त्रास होतो. लेकरांना, वृद्ध असते, मुलं आहेत लहान लेकरं, सगळ्यांनाच खूप त्रास आहे.
काय आता काय ब- महापालिका प्रशासनाला काय करतात का नाही?
कमीच दिसतं केलेलं, म्हणजे केलं आलं असतं तर असं पाणी राहिलंच नसतं. आणि.